जगात असा कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे ज्याला सोल्युशन नाही आहे, पण बऱ्याचदा प्रॉब्लेम नक्की कुठे आहे आणि प्रॉब्लेम नक्की काय आहे हेच आपल्याला माहिती नसतं आणि आपण वेगळाच काहीतरी प्रॉब्लेम डोळ्यासमोर ठेवून त्याच्यावरती उपाय करण्याचा प्रयत्न करतो. जसं ना मराठीमध्ये एक म्हण आहे, रोग आजार रेड्याला आणि औषध मात्र पकालीला. बऱ्याचदा आयुष्यामध्ये असणारे प्रॉब्लेम्स हे असेच असतात की नक्की प्रॉब्लेम काय आहे हा आपण समजून घेत नाही आणि भलतेच उपाय करत बसतो आणि प्रॉब्लेम सुटत नाही म्हणून रडत बसतो. आज आयुष्यातल्या अशा प्रत्येक प्रॉब्लेमवरती कसं सोल्युशन शोधायचं याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. कदाचित तुमच्या आयुष्यात सुद्धा असेच काही प्रॉब्लेम्स असतील जे प्रॉब्लेम्स खरं तर वेगळे आहेत पण आपल्याला ते वेगळे वाटतात. त्याचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर एक अनुभव जो मागच्या आठ दहा दिवसांमध्ये मी घेतला तो तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. माझा मोबाईल बिघडला होता. बिघडला होता इन the sense मी तो चार्जिंगला लावला तर तो चार्जिंगच होत नव्हता, म्हणजे चार्जच व्हायचा नाही. जसं की रात्री समजा फोनची बॅटरी डेड व्हायला लागली आहे म्हणून जर मी तो रात्री चार्जला लावून ठेवला, सकाळी उठल्यानंतर जर मी फोन हातात घेतला तर तो दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के इतकाच चार्ज झालेला असायचा. आणि ऑब्व्हियसली मोबाईलसारखी गोष्ट जी आपल्या दैनंदिन जीवनाचा एक भाग बनलेली आहे, तर त्याच्या बाबतीत असं काही घडलं तर राग येणं, चिडचिड होणं, फ्रस्ट्रेशन येणं या गोष्टी कॉमन आहेत. आणि माझंही तसंच व्हायचं की फोन चार्ज नाही होत आहे, फोनची बॅटरी डेड आहे, मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे म्हणून माझी चिडचिड होत होती. घरातल्यांना असं वाटलं की एनी how lectures असतील, बाकी डिस्कशन सेशन्स असतील, या सगळ्यासाठी मला फोनची गरज आहेच, त्यामुळे माझा मोबाईल मी बदलायला पाहिजे. पण माझं मन या गोष्टीसाठी तयार नव्हतं. आणि मग फायनली मी माझा जो फोन आहे त्याचा जो चार्जिंगचा पोर्ट असतो तो मी चेंज करून घ्यायचा ठरवला आणि त्याच्यासाठी तो दुरुस्तीच्या दुकानामध्ये पाठवला. पण जेव्हा तो मी दुरुस्त करण्यासाठी सर्व्हिस सेंटरला पाठवला त्याच्यानंतर दहा मिनिटातच तो मोबाईल परत माझ्याकडे आला आणि ज्यांनी तो मोबाईल नेला होता दुरुस्त करण्यासाठी त्यांनी मला सांगितलं की फोनचा तर काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे. ॲक्च्युली आपण जिथे चार्जिंग चार्जरची पिन अटॅच करतो तो जो पोर्ट असतो तिथे थोडीशी धूळ साचलेली होती आणि ती धूळ झटकणं फक्त गरजेचं होतं आणि ते क्लीन केल्यानंतर ॲटोमॅटिकली मोबाईल चार्ज होऊ लागला. म्हणजे एकही रुपया न देता, एकही रुपया खर्च न करता माझा मोबाईल परत एकदा चार्ज व्हायला लागला होता.
आणि मग माझ्या डोक्यात विचार आले की आठ ते दहा दिवस आपण जो प्रॉब्लेम ॲक्च्युली अस्तित्वातच नाही आहे त्या प्रॉब्लेमचं किती टेन्शन घेतलं, त्याच्यावरती आपण किती विचार केला, पण त्याचसोबत जो ॲक्च्युली प्रॉब्लेम आहे, जो अगदी छोटासा होता, जी धूळ झटकण्याची गरज होती ती धूळ झटकण्याकडे आपलं लक्षच नाही गेलं, त्या धुळीकडे आपलं लक्षच नाही गेलं. आयुष्यात कितीतरी असे मोठे प्रॉब्लेम्स असतात जे ॲक्च्युली मोठे नसतात. काहीतरी एक छोटीशी गोष्ट असते ज्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आपल्याला मोठा वाटायला लागतो, पण जशी त्या पोटमधली धूळ आपल्या लक्षात आली नाही, माझ्या लक्षात आली नाही, तसेच त्या छोट्या छोट्या गोष्टी, ते छोटे छोटे प्रॉब्लेम्स आपल्या लक्षात येत नाहीत आणि आपण मोठ्या प्रॉब्लेमकडे पाहतो, कारण आपल्याला सवयच असते की माझं दुःख किती मोठं आहे, माझ्या आयुष्यात किती प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे माझं जगणं किती मुश्किल आहे, मी किती सध्या स्ट्रगल करत आहे. या गोष्टींचा विचार करून स्वतःलाच सिम्पथाईज करायचं आणि याच्यामुळे बऱ्याचदा आपलं नुकसान होतं. असाच एक अनुभव मागच्या दोन वर्षांपूर्वी मी घेतला होता. आमच्या शेजारच्या ताई, त्यांनी मोबाईल नवीन आणला. मोबाईल आणल्यानंतर पाच ते सहा महिने झाले असतील, अगेन सेम त्यांचा प्रॉब्लेम झाला की मोबाईल चार्ज होत नव्हता. मग त्या म्हटलं की कदाचित माझ्या चार्जरचा प्रॉब्लेम असेल. ताईंनी माझ्याकडे फोन आणला, मला म्हटलं की तुमच्या चार्जरनी चार्जिंग होतंय का पहा. त्याने पण मोबाईल चार्ज नाही झाला. आम्ही तीन चार चार्जर ट्राय केले, सगळ्या गोष्टी ट्राय केल्या, पण फोन चार्जच होत नव्हता. आता नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे हेच समजेना. आणि जस्ट एक आपल्याला घरच्या घरी काही करायला जमतंय का म्हणून ट्राय करायचं म्हणून मोबाईलचा कवर जो असतो, जो सेफ गार्ड असतो, तो कवर मी काढला आणि कवर काढल्यानंतर जस्ट एक दोन फंक्शन चेक करायचे होते, पण तोपर्यंत परत एकदा चार्जिंगला लावून पाहावं म्हणून मोबाईल चार्जिंगला लावला आणि मोबाईलचं चार्जिंग सुरू झालं. आणि विचार केला, अरे मोबाईल तर ठीक झाला, कसा काय ठीक झाला, तरीही लक्षात नाही आलं की कशामुळे ठीक झाला. अगेन मोबाईल ठीक झालाय, थोडा चार्ज होऊ दिला, परत एकदा तो कवर बसवला आणि परत ताईंकडे दिला. अगेन थोड्या वेळाने एक दोन तासानंतर ताई म्हटलं की नाही ताई, मोबाईल चार्जच नाही होत आहे. मी परत विचारत पडले, असं कसं, आता तर चार्जिंग झालं होतं मोबाईल. मी म्हटलं चार्जरचाच प्रॉब्लेम असेल, आपल्याला चार्जर चेंज करावा लागेल. पण नंतर सडनली लक्षात आलं की ना मोबाईलचा प्रॉब्लेम होता ना चार्जरचा प्रॉब्लेम होता. मोबाईलचा जो कवर असतो तो कवर त्याला व्यवस्थितपणे फिट होत नव्हता. तो कवर लूज झाल्यामुळे चार्जरची पिन जी आहे ती व्यवस्थित बसत नव्हती आणि म्हणून मोबाईल चार्ज होत नव्हता. आणि त्यानंतर इतका वेळ आम्ही हसत होतो की किती छोटीशी गोष्ट होती.
आणि आपण म्हणजे मोबाईल चार्ज होत नाही, आपण चार्जर चेंज करायचा विचार करतोय किंवा आपण मोबाईल दाखवून आणायचा विचार करतोय, पण हा जो मधला अडथळा आहे हा आपल्या लक्षातच नाही आला. कित्येक प्रसंग आयुष्यात असे घडतात की एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम आहे ना हाच नाही आपल्याला समजत. एखाद्या गोष्टीसाठी आपण रडत असतो, खूप रडत असतो, त्रास होतोय, त्रास होतोय, ही गोष्ट चुकीची घडते, पण ॲक्च्युली काय वेगळं हवंय आपल्याला लाईफमध्ये हे आपल्याला कन्फर्म माहिती नसतं. आणि पहा, तुम्ही प्रवासासाठी निघालात आणि तुम्हाला जर माहितीच नसेल की तुम्हाला कुठे जायचंय तर तुम्ही फक्त असेच भटकत राहाल, इकडून तिकडे, तिकडून तिकडे, तिकडून तिकडे, पण तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे, त्याचा मार्ग काय आहे हे जोपर्यंत तुम्हाला नक्की माहिती नाही आहे किंवा तो जाणून घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत नाही आहात तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणापर्यंत पोहोचणारच नाही. तुमची फक्त भटकंती सुरू राहील. आणि आयुष्यातल्या प्रॉब्लेम्सच्या बाबतीत सुद्धा बऱ्याचदा हेच घडत असतं की एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे हे आपल्याला माहिती नसतं किंवा तो प्रॉब्लेम नक्की कुठे आहे हे आपल्याला माहिती नसतं आणि आपण नुसते भटकत असतो, त्याच्यावर ते त्याच्यावरचे सोल्युशन शोधत, आपला टाईम, आपली एनर्जी, आपला पैसा सगळं काही आपण तिथे खर्च करतो, पण दोन मिनटं शांत बसून या गोष्टीचा विचार करत नाही की नक्की काय असेल, नक्की कुठे काहीतरी चुकत असेल, जी गोष्ट खरंच इथे प्रॉब्लेम करते. ती धूळ असू देत किंवा तो मोबाईलचा कव्हर असू देत, जो अडथळा ठरतो ना मध्ये, तो अडथळा आपल्याला फाइंड आउट करता आला पाहिजे. मी बरेचसे विद्यार्थी पाहिलेत स्कूल लेवलला, कॉलेज लेवलला, इव्हन स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत सुद्धा. एक्झाम झाली आहे, मार्क्स कमी आले आहेत, रिझल्ट येईल की नाही माहिती नाही, किंवा काही स्टुडंट जे स्कूल कॉलेजला आहेत त्यांचे पर्सेंटेज कमी आलेत. आता घरी आल्यानंतर पप्पा मला खूप ओरडतील, पप्पा मला रागवतील, पप्पा असं म्हणतील, या भीतीने मुलं सुसाईडचा विचार करायला लागतात. जेवढी अचिव्हमेंट आहे किंवा जेवढं काही आपल्याला मिळालेलं आहे त्याचा आनंदसुद्धा सेलिब्रेट करू शकत नाहीत. पण खूप वेळा अख्खा दिवस असाच टेन्शनमध्ये घालवल्यानंतर संध्याकाळी जेव्हा त्यांचे पप्पा घरी येतात त्यावेळेला त्यांचे मार्क्स पाहिल्यानंतर पप्पा ॲप्रिशिएट करतात, कॉंग्रॅच्युलेट करतात आणि पप्पा म्हणतात, अरे तू पास झाला, मी याच्यातच खुश आहे. आणि मग ती मुलं विचार करतात, मी दिवसभर ह्या गोष्टीवरती रडत बसलो, मला किती भीती वाटत होती, thank God पप्पांना राग नाही आला. म्हणजे या सगळ्या गोष्टी येतात कुठून? आपलं ओव्हर थिंकिंग. आपण तास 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 गोष्टींचा इतका विचार करत बसतो आणि माणसाच्या मेंदूला सवय असते कुठल्याही गोष्टीमध्ये ना प्रॉब्लेम शोधायचा. म्हणजे आत्ता मागच्याच आठवड्यातला एक प्रसंग आहे. आम्ही एका स्टुडंटला स्टुडंटला म्हणण्यापेक्षा एका रिलेटिव्हला एक गिफ्ट द्यायचं ठरवलं. आता ते गिफ्ट जे होतं ते स्टडी रिलेटेड होतं, पण ज्यावेळेला ते गिफ्ट आम्ही दुकानातून घरी आणलं आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं होतं तर ते थोडंसं डॅमेज झालं. थोडंसं इन the sense अगदीच म्हणजे नकळत कोणालाही समजणार नाही इतका छोटासा क्रॅक त्याच्यावरती गेलेला होता.
पण तरीसुद्धा हा विचार मनाला स्पर्शून गेलाच की इतकं सुंदर गिफ्ट आहे, ते दिसायला इतकं छान दिसतंय, युजफुल आहे, पण तरीसुद्धा लोकांचं लक्ष त्या छोट्याशा क्रॅककडे नक्की जाणार, जो की ॲक्च्युली दिसत पण नाही आहे, खूप ऑब्झर्व केल्यानंतर लक्षात येईल असा तो क्रॅक आहे, पण तरीसुद्धा त्याच्याकडे लक्ष जाईल. इतकं सुंदर जे ते गिफ्ट आहे त्याच्याकडे मात्र खूपच कमी लोकांचं लक्ष जाईल. असा एक विचार डोक्यात आला होता आणि झालं सुद्धा अगदी तसंच. इतकं छान गिफ्ट ज्या स्टुडंटसाठी आम्ही घेतलेलं होतं तो स्टुडंट खुश, फॅमिली खुश, बट त्यांच्यातल्याच एका रिलेटिव्हनी लगेच पहिल्यांदा तो जो एक छोटासा क्रॅक होता त्याच्यावरती पॉइंट आउट केला आणि मग माझ्या चेहऱ्यावरती जस्ट स्माईल आली, because I know की लोकांना आणि मोस्ट ऑफ the लोकांना हीच सवय असते की एखादी चांगली गोष्ट असली तर त्या चांगल्या गोष्टीतल्या चांगल्या गोष्टी न पाहता त्याच्यात कुठे काही कमतरता दिसते का ती फाइंड आउट करायची. आपल्या बाबतीतही हेच होत असतं. आपण जेव्हा स्वतःला प्रेझेंट करतो किंवा आपण कुठेही समाजामध्ये, आपल्या रिलेटिव्समध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये वावरत असतो, आपल्यातले चांगले गुण हेरणं, आपल्यातल्या चांगल्या गोष्टींवरती फोकस करणं हे प्रत्येक माणसाला जमतंच असं नाही. पण आपल्यात एखादी कमी असेल ना तर लोकं ती लगेच पकडतात आणि त्याच्यावरतीच लोक जे आहेत ते आपल्याला जज करत राहतात. ते लोकांचं काय घेऊन बसतात, आपण सुद्धा तर हेच करतो. एखाद्या व्यक्तीमध्ये ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपण सहज इग्नोर करतो, पण एखादी गोष्ट जी ॲक्च्युली त्या व्यक्तीच्या पर्सनॅलिटीमध्ये नसायला पाहिजे किंवा मे बी ती तिच्या पर्सनॅलिटीचा भाग आहे पण कुठेतरी तिच्या पर्सनॅलिटीतली ती कमतरतासुद्धा आहे, तर आपण ती लगेच हेरतो. आणि हे असं का होतं? कारण आपल्याला तसा विचार करायची सवय लागलेली असते. कुठेतरी हे आपल्याकडून पण थांबलं पाहिजे आणि ज्या क्षणी आपल्याकडून ह्या गोष्टी थांबतील ना त्यावेळेला आपल्याला ज्या गोष्टींचा नाहक त्रास होतो ना तो नाहक त्रास कमी व्हायला लागतो. म्हणजे एक काळ असा होता, मे बी मागच्या सात आठ वर्षांपूर्वी असेल, की मला फार त्रास व्हायचा की माझ्याबद्दल कोणी एखादं म्हणजे एखादी कमेंट पास केली किंवा माझ्याबद्दल कोणी एखादं मत व्यक्त केलं which is not good for me or जे मला ऐकून नाही छान वाटणार, असं जर एखादं कोणी वाक्य बोललं तर ती गोष्ट मला हर्ट करायची, ती गोष्ट मला दुखवायची, त्या गोष्टीसाठी मी रडायचे. पण नंतर नंतर मला समजायला लागलं की लोकांचा एक ओपिनियन असू शकतो आणि तो असतोच ॲक्च्युली, आणि ते त्यांचं मत व्यक्त करतील तर त्यांच्या मताचा माझ्यावरती का परिणाम व्हायला पाहिजे? When I know की मी काय आहे किंवा मी कशी आहे, then लोकांनी जे अज्युम केलेलं आहे ते कोण आहेत की मी ज्यांना उत्तर देत बसायला पाहिजे, ज्यांना मी प्रत्येक पावलावरती प्रूव्ह करायला पाहिजे की हे असं नाही असं आहे, अँड why.
जिथे गरजच नाही आहे अननेसेसरीली मी त्या गोष्टीमध्ये माझा वेळ, माझी एनर्जी मी कशासाठी वाया घालू आणि मी त्या गोष्टींमध्ये स्वतःला इमोशनली, मेंटली का इन्व्हेस्ट करू ज्या गोष्टी ॲक्च्युली माझ्या लाईफमध्ये मॅटर करत नाही आहेत. एखादी व्यक्ती काही मिनिटांसाठी मला भेटणार असेल, कदाचित लाईफमध्ये परत कधीच त्या व्यक्तीशी माझा संपर्क येणार नसेल, तर त्या व्यक्तीचं मत माझ्यासाठी एवढं मॅटर का करावं? ऑब्व्हियसली जर आपल्यात एखादी गोष्ट अशी आहे जी बदलणं आवश्यक आहे, जी आपल्यासाठी पण आवश्यक आहे आणि समोरचा माणूस आपल्याला त्याच्याबद्दल सल्ला देतोय, तर डेफिनेटली त्या सल्ल्याचा मी विचार करते. त्या गोष्टीवरती काम करायला मला नक्कीच आवडतं. पण जे असे लोक असतात जे आपल्याला सल्ला देण्यासाठी किंवा आपल्या चांगल्या गोष्टीसाठी अशा गोष्टी बोलत नाहीत, तर जे आपल्याला आपण जर काहीतरी चांगलं करतोय किंवा आपण उंच भरारी घेण्याचं स्वप्न पाहतोय तर आपले पंख कसे छाटले जातील, आपण कसे खाली पडू, याच्यासाठी जर कोणी अशा गोष्टी करत असेल तर त्याच्याकडे आपल्याला सरळ सरळ दुर्लक्ष करता आलं पाहिजे. आणि आत्ता तर असं आहे की I really don't care की समोरच्या माणसाला माझ्याबद्दल काय वाटतं किंवा त्याचा माझ्याबद्दलचं ओपिनियन काय. डेफिनेटली मी माझ्याकडून अशी कुठली गोष्ट घडू नाही देणार की ज्याच्यामुळे समोरच्या माणसाचं मन दुखावेल. पण दुसऱ्यांनी माझ्याबद्दल एखादं सर्टिफिकेट द्यावं किंवा दुसऱ्यांनी माझ्याबद्दल हे बोलावं की तू अशीच आहेस, तू तशीच आहे, आणि त्या गोष्टीचा विचार करून त्या गोष्टीचा परिणाम मी स्वतःच्या प्रत्येक कामावरती किंवा माझं जे डेली रुटीन आहे किंवा माझी जी स्वप्न आहेत त्याच्यावरती होऊ द्यावा, इतकी मूर्ख मी नक्कीच नाही आहे आणि तितकं माणसाने मूर्ख असूही नये. जेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जे काही करत आहात त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं हंड्रेड पर्सेंट देताय, ते तुमचं स्वप्न आहे, तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी करताय, then जे लोक तुमच्या लाईफमध्ये मॅटर करत नाही आहेत त्यांचे ओपिनियनसुद्धा तुमच्या लाईफमध्ये मॅटर नाही करायला पाहिजे. डेफिनेटली एखादी गोष्ट अशी आहे जी आपले आईवडील आपल्याला सांगतायत, आपल्या फॅमिलीमधलं कोणीतरी आपल्याला सांगताय आणि आपल्या स्वभावामध्ये ती असणारी गोष्ट जर आपल्यासाठी प्रॉब्लेमॅटिक ठरू शकत असेल तर ती निश्चितपणे आपण चेंज करायला पाहिजे. पण ते लोकांचे सो कॉल्ड ओपिनियन असतात ना आपल्याबद्दलचे, जे केवळ आणि केवळ आपल्याला मागे खेचण्यासाठी तयार केलेले असतात किंवा ज्या गॉसिप्स असतात ज्या आपल्याला फक्त आपण कसे खचू या विचारानेच ते आलेले असतात, त्यांचा आपण विचारच नाही करायचा. इकडून ऐकायचं, इकडून सोडून द्यायचा. हा सिम्पल रूल आहे जो आपल्याला जर फॉलो करता आला ना तर लोक काय म्हणतात याच्यात आपण कधीच गुंतून पडत नाही. आणि ज्या क्षणी आपल्याला हे जमतं ना करायला, त्या क्षणी आपण प्रगतीच्या दिशेने पहिलं पाऊल उचललेलं असतं. त्यामुळे आजपासूनच हा प्रयत्न करा की जर कोणी खेचण्याचा प्रयत्न करत असेल तर सरळ अशी वाक्य आणि अशी मतं इग्नोर करा. त्यांच्याबद्दल एक सेकंद, एक क्षण म्हणजे तो विचार स्पर्शही करू देऊ नका स्वतःच्या मनाला. आणि कुठल्याही प्रॉब्लेमवरती रडत बसण्यापूर्वी एकदा शांत व्हा, एक दीर्घ श्वास घ्या आणि फाइंड आउट करा की आपण ज्या प्रॉब्लेमसाठी रडतोय किंवा जो प्रॉब्लेम आहे असं समजून आपण रडतोय, खरंच तो प्रॉब्लेम आहे का?
एकदा फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करा. कदाचित लाईफमध्ये खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स आहेत ना, ते असेच सुटतील जे कदाचित अस्तित्वात नव्हते. प्रॉब्लेम वेगळाच काहीतरी होता, पण आपण त्याला इतका मोठा म्हणजे मॅग्निफाय करून आपण जसं ते दुर्बिणीतून पाहतो ना, त्या प्रकारे आपण त्याच्याकडे पाहत होतो मॅग्निफायरमधून पाहिल्यासारखं, आणि म्हणून आपल्याला छोटीशी गोष्ट पण मोठी दिसत होती आणि आपण त्याच्यासाठी घाबरत होतो. असंच काहीसं होत असेल तर आत्ताच जागे व्हा आणि फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही प्रॉब्लेमवरती रडत बसणं हे सोल्युशन कधीच नसतं. निश्चितपणे मन मोकळं करण्यासाठी माणसाने रडलं पाहिजे, पण आपण कुठे रडायचं आणि कुठे नाही रडायचं हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. या विषयावरती मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये बोलेन. आजचा हा व्हिडिओ, हा विचार तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुम्ही असा कुठला प्रॉब्लेम फेस केलाय का जो असताना छोटा होता पण तुम्हाला फार मोठा वाटला होता? तर तो प्रॉब्लेमसुद्धा माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.